तर चला, तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात तर नक्की सांगत चला आणि माझे व्हिडिओ बघत चला. तर चला आता आपली झालेल्या व्हिडिओला start.
Sanu, what are you doing?
कांदा.
साना, का करताय तू?
मी कांदा कापता.
कशाला?
मला भूक लागली आहे ना, म्हणून मी कांदा कापता.
तू भूक लागली, तू हे खाणार आहे का अंदर घुसून? हा? तू नमा काकूची मदत करते का?
हो.
अच्छा, आता एवढे पण काढून कांदे कापून टाक मग.
मी पोलीस आहे.
तू पोलीस आहे? चोर कोण आहे मग?
तू आहे तू.
मी चोर कशाला?
नाही, दीदी चोर आहे.
दोन दीदी चोर? तुझी दीदी कशी चोर आहे?
नाही, तू नाही का तुझा आणि दीदी चोर आहे.
मी पोलीस आणि दीदी चोर आहे. आ?
हां, तू कुठं जात आहे? अगं, हे कपडे घेऊन गेला पिऊ. मी गेले होते आता बाहेर फिरायला आणि फिरता फिरता मग एक शेती दिसली आम्हाला आणि शेतीमधून मग मी आणली आहे ही आहे चरोट्याची भाजी. आमच्याकडे चरोटा म्हणतात, कुठे तरोटा म्हणतात, आणखी कुठे काय म्हणतात तर माहीत नाही. तर ही रानभाजी आहे आणि ही अतिशय टेस्टी असते आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे त्याच्यामध्ये पावसातच ही येते आणि खूप बारीक बारीक भाजी जेव्हा. तर चला फ्रेंड्स, आता वाजले जवळपास 7 वाजत आहे आणि मी करत आहे स्वयंपाक. तर आज मेन म्हणजे किचनमधनंच व्हिडिओ केलेला आहे. तर स्टार्ट. तर हाय फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही? I hope सगळे ठीक आहेत आणि इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. पाऊस बऱ्यापैकी येत आहे आणि चला आज मी बनवणार आहे ते म्हणजे भाजी. तर ती भाजी आहे रानभाजी. आमच्याकडे आत्ताच मी जस्ट शेतामध्ये वगैरे जाऊन आली. एकीकडे शेत आहे म्हणजे दुसऱ्यांचंच आहे, तर तिथे मला ही तरोट्याची भाजी दिसली. हे बघा, याला आमच्याकडे तरोट्याची भाजी म्हणतात, चरोट्याची. तर ही कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते आणि खूप छान असते आणि या दिवसात नक्की खायची. तर चला ही भाजी खाल्ल्याने काहीतरी होते म्हणते ना, काय हातपाय दुखणं कमी होते असं काहीतरी म्हणतात. छान 2 पाण्याने स्वच्छ धुतली आहे. आता जस्ट फिल्टरचं पाणी घेते आणि ही भाजी छान उकळून टाकायची आधी. याची खोडण्याची एक पद्धत आहे, ते म्हणजे ही भाजी जस्ट अशी फक्त 2 पानाची असायला हवी, बिलकुल कोवळी कोवळी, फक्त अशी 2 पानं. हे बघा, बस 2 पानं. तर आता आपण हे गॅसवर ठेवूया. हे ठेवली आहे उकडायला मी.
तर ही भाजी उकडायला ठेवली आहे मी. एकीकडे भाजी ठेवली, एकीकडे ती भाजी उकडून झालेली आहे, ती आता खाली ठेवली आणि सोबत एकीकडे आहे वरण कुकरमध्ये ठेवलेलं आहे. आणि आज बनणार आहे ते म्हणजे मी कण्या, कारण ही बघा ही आहे ती चरोट्याची भाजी आणि ही बिलकुल कोवळी असतानाच तोडायची आणि तोडून आणायची घरी, छान 2-3 पाणी स्वच्छ धुवायची, धुवून आणखी गरम पाण्यामध्ये थोडी उकडून काढायची, म्हणजे त्याच्यातला जो उग्रपणा आहे तो निघून जातो आणि भाजी खूप टेस्टी असते. आणि छान याला बारीक बारीक कापून वगैरे करायची. तर ती पद्धत मी तुम्हाला समोर दाखवतच आहे. हे बघा गरम पाण्यामधून जस्ट मी आता काढून ठेवलेली आहे आणि खूप टेस्टी असते आणि खूप हातपायाला चांगली असते ही भाजी. तर चला आता मी एकीकडे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कण्या आहे. आज पूर्ण जो बेत आहे आपला तो पूर्ण गावातला आहे. म्हणजे गावामध्ये कसं मस्त जेव्हा चरोट्याची भाजी येते तेव्हा मस्तपैकी वरण, चरोट्याची भाजी, भाकरी आणि सोबत कण्या असतात. तर आज मी ज्वारीच्याच कण्या आहे आणि ज्वारीची भाकरी बनवणार आहे. तर ज्वारीच्या कण्या कशा बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. आधी पाणी उकळत ठेवलं, पाण्याला छान असं उकळू दिलं बुडबुडा येतपर्यंत आणि मग पाणी छान उकडल्यानंतर तिथे जसं भाताला थोडंसं मीठ टाकतो तसं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि हे कण्या पीठ आहे जे मी आधी दळून आणलं होतं गिरणीमधनं आणि आमच्याकडे चक्की म्हणतात, तर तिथून मी दळून आणलं आणि दळून आणल्यानंतर मग त्याला गाळून घेतलं, कण्या वेगळ्या केल्या, पीठ वेगळं केलं. पीठ आपण भाकरीसाठी वापरतो आणि कण्या आहे त्या भातासारख्या करून खायच्या असतात आणि साध्या वरणामध्ये वगैरे कण्या इतक्या अतिशय टेस्टी वाटतात. आमच्याकडे आम्ही सगळेच जणं खातो जवळपास कण्या. तर ह्या बघा या कण्यासुद्धा मग थोड्याशा टाकायच्या, अगदी थोड्याशा टाकल्या की ते भरपूर होतात. पाणी उकळल्यानंतर कण्या टाकायच्या मीठ टाकून आणि ते छान असं शिजू द्यायचं. हे बघा भरपूर अशा प्रकारे आणि ढवळत राहायचं जेणेकरून त्याच्या गुठळ्या वगैरे होणार नाहीत. गुठळ्या झाल्या की अंदर अंदर ते शिजत नाही आणि खूप टेस्टी वाटतात या कण्या आणि पोटालासुद्धा गरम असतात, <coughs> शरीराला चांगल्या असतात आणि खूप लवकर पचतात आणि याने वेटसुद्धा कमी होतं. तर त्याच्यामुळे भाताऐवजी तुम्ही कण्या नक्की वापरा. तर आता झालेला आहे आपल्या म्हणजे उकडतपर्यंत मी छान फोर्सवर केलं होतं आणि आता मग कमी करून ठेवलेली, त्याच्यावर झाकून ठेवलं झाकण. त्याच्यानंतर आता आपण जाऊया चरोट्याच्या भाजीकडे. तर ही भाजी छान गरम पाण्याने मी उकळून काढली. त्याच्यानंतर थंड पाण्याने आता छान ठेवत आहे. छान थंड पाणी याच्यासाठी टाकत आहे कारण ती आता भाजीतलं पूर्ण आपल्याला पाणी काढायचं आहे. छान असं हाताने टाईट पिळून काढायचं म्हणजे तिथलं पूर्णच्या पूर्ण पाणी निघायला पाहिजे. आणि ही भाजी अगदी चवळीच्या भाजीसारखी बनवायची, पण ती बनल्यानंतर खायला अतिशय टेस्टी, म्हणजे अंड्याची भुर्जी ज्याप्रमाणे लागते, पनीरची भुर्जी, अंड्याची भुर्जी त्याचप्रमाणे आणि त्याहीपेक्षा अतिशय टेस्टी ही भाजी वाटते. तर रानभाजी ही आहे. आणि हे बघा याला छान मी अशी हाताने छान पिळून घेतलं, तिथलं तेवढं पाणी आहे तेवढंही काढून घेतलं. त्याच्यानंतर छान चाकूने त्याला बारीक बारीक कट केलेलं आणि जस्ट वरवरचीच भाजी असते, दोन दोन पानाचीच आणायची, खूप सारे देठांची भाजी आणायची नाही, ती कडू लागते. बस जस्ट निघते तेव्हाच आणायची, एक दोन भाज्या खायच्या. तर त्याचप्रमाणे बोलता बोलता आपलीकडे कण्यासुद्धा शिजलेल्या आहेत, झाकण जस्ट झाकून ठेवलेलं आणि बघा अशा छान टाईट झालेल्या आहेत कण्या, खूप पातळ करायच्या नाही. आणि बघा मस्त झालेल्या आहेत कण्या आपल्या. तर त्याचबरोबर आता आपली भाजीची तयारी आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कळेल आणि तुम्हाला आज भाजी भाकरी सोबत कण्या वगैरे कशा बनवायच्या तर सगळ्यांचीच मी इथे तुम्हाला रेसिपी देत आहे. तर आता मी भाजीसाठी टाकत आहे छान 2-3 पळी तेल टाकत आहे. आणि तेलासाठी कंजूसी करू नका, कारण ही भाजी तेलामध्ये छान होते, जशी अंड्याची भुर्जी कशी होते त्याप्रमाणे. तर चला, तर म्हणजे पनीरची भुर्जी आपण म्हणू शकतो, तर त्याप्रमाणे होते. आणि आता छान तेल टाकलं आहे, तेल छान गरम होऊ देऊ आपण. आणि गरम होतपर्यंत आपल्याला आता कांदा आणि सोबत लाल मिरची, तर याच्यामध्ये लाल मिरचीच टाकायची, अतिशय टेस्टी भाजी होते. तर आता मी कांदे टाकून घेतलेले आहे, सोबत लाल मिरचीसुद्धा तिथेच टाकून देत आहे. आणि छान ती भाजी छान परतून घेते, म्हणजे इथे खूप काही टाकायची गरज नाही, फक्त त्याची जी प्रोसिजर आहे ते तुम्ही स्टेप बाय स्टेप बघितली की तुम्हाला बरोबर समजेल की भाजी कशी बनवायची, कोणती भाजी आहे. तर शेतीमध्ये वगैरे ही भाजी मिळते, तर तुम्ही प्रोसिजर बघा आणि तुम्हाला नक्कीच कळेल ही भाजी आणि खरंच खूप टेस्टी वाटते. एकदा तरी नक्की ट्राय करा, कारण रानभाज्या फक्त पावसाळ्यात मिळतात, त्याच्यामुळे त्याचा फायदा नक्कीच घ्यायचा असतो. तर मुलांनासुद्धा तुम्ही द्या, खूप मस्त असते. तर आता कांदा आणि मिरची टाकली आहेत लाल, तर त्याच्यासाठी म्हणून आता कांदा लवकर व्हावा त्यासाठी म्हणून मी टाकत आहे तिथे मीठ. मिठाशिवाय कोणतीही भाजी होत नाही, त्याच्यामुळे मीठ टाकणं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि हिरव्या कोणत्याही भाज्या जेव्हा आपण बनवतो तेव्हा मिठाचं प्रमाण कमीच असावं, कारण हिरव्या भाज्यांमध्ये मीठ जास्त लागत नाही, त्याच्यामुळे मीठ जरा जपूनच टाकायचं. आणि त्यानंतर ही बघा, ही छान मी भाजी मोकळी मोकळी करून घेतलेली आहे. आणि जस्ट आता आपल्याला फक्त मीठ, कांदा आणि मिरची आहे, त्याच्यामध्ये हळद नाही, तिखट नाही, काहीच नाही टाकायचं. जस्ट आता ही भाजी अशीच्या अशी इथे टाकून द्यायची, अशी छान मोकळी मोकळी करून. मी ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवत आहे त्याचप्रमाणे स्टेप बाय स्टेप ही भाजी दाखवा. आणि ही भाजी जेवढ्यान तेवढी होते, काही कमी होत नाही आणि काही नाही, जेवढी आणाल तुम्ही तेवढीच होते. तर खूप टेस्टी वाटते ही भाजी खायला खरंच. आणि जवळपास रानभाज्या सगळ्याच टेस्टी असतात. मी जी जी भाजी आणेल रानभाजी त्याची त्याची रेसिपी मी तुम्हाला नक्कीच देईल. आणि चला आता ही छान भाजी आपण म्हणजे जे कांदा वगैरे टाकला ते छान एकत्र सगळं करून घेऊ भाजीमध्ये वगैरे. तर ही बघा, ही भाजी याप्रमाणे दिसत आहे, जवळपास ही अर्धी शिजलेलीच आहे. आता बिलकुल गॅस कमी करून आपण ही भाजी शिजवूया, नाहीतर मग खालती लवकर ती बुळी लागते, कारण याच्यामध्ये आपल्याला पाणी बिणी काही टाकायचं नाही, टमाटर नाही, काही नाही. तर त्याच्यामुळे ती भाजी अशी छान कमी फोर्सवर शिजवून टाका, शिजवा थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर मी आज करणार आहे छान वरण. तर कण्याबरोबर वरण पाहिजे, त्यासाठी म्हणून मी वरण बनवत आहे. वरणासाठी मी इकडे कुकर लावलेलं होतं, तर कुकर झालेला आहे. आता साधं वरण फोडणी देत आहे. जिरं मोहरी टाकली, सोबत हळद आणि थोडंसं मीठ टाकून वरण फोडणी देऊन देऊया आपण बस. आणि जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे किंवा जेवढं तुम्ही पातळ वरण खाता तर त्याच्यानुसार तुम्ही आपलं पाणी ॲडजस्ट करा बस. माझं झालं आहे आता वरण फोडणी देऊ, सोबत कण्या आणि सोबतच झालेलं आहे हे बघा वरण सोबत कण्या झालेल्या आहे, सोबत इकडे भाजी कमी फोर्सवर शिजतच आहे. आणि ही बघा भाजी तुम्हाला मी काढून दाखवते, अतिशय म्हणजे शिजलेलीच आहे आता ही. तर आता आणखी म्हणजे बुडी लागावं नाही त्यासाठी म्हणून अधूनमधून ती फिरवत जायची आणि छान ती थोडीशी आणखी शिजवून घ्यायची. म्हणजे अधनंमधनं त्याला म्हणजे बघावं लागतं, नाहीतर ती भाजी लवकरच बुडी लागते. तर आता जवळपास आपली ही भाजीसुद्धा झालेली आहे आणि आता आपण देऊया गॅस बंद करून. तर त्याचबरोबर तिकडे वरण शिजत आहे आणि मी बघा पीठ घेत आहे, कन्या पीठ आहे हे. तर आता आपल्या राहिल्या आहे भाकरी बनवायच्या. तर ही आहे ज्वारीचं पीठ आहे आणि कोणी गरम पाण्याने बनवतात, गरम पाण्याने बनवला तर भाकरी कधी तुटत नाही किंवा अशा भाकरीला क्रॅक पडत नाही. भाकरी अतिशय गोल आणि खूप चांगल्या होतात. पण आता मला वेळ होत होता तर त्याच्यामुळे मग मी आता थंड पाण्याने भाकरी करत आहे. थंड पाण्याने सुद्धा भाकरी छान वाटतात आणि थोड्याशा त्या हे इकडे तिकडे होतात, पण मात्र ज्याला जमतात ते थंड पाण्यानेच करतात, नाहीतर गरम पाण्यानेच भाकरी केल्या कधीही चांगल्या, म्हणजे चवीलाही चांगल्या होतात आणि सोबत त्या बनताना तुटतसुद्धा नाहीत. त्याच्यामुळे ट्राय करा की थोडंसं कोमट पाणी घेऊन तुम्ही त्या भाकरी तुम्हाला हवं तेवढं पीठ थोडं थोडं टाकत जा आणि मग थोडं थोडं पीठ करून मळत जा. म्हणजे हाताची जे असे 5 बोटं आहेत ना, तर त्यांनीच असं छान जोर लावून असं आपल्याला मळायचं असतं, 2-3दा असं घासून घासून. तर मला वाटतं भाकरीची मी तुम्हाला एकदा रेसिपी दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. आणि सोबतच बघा भाकर जेव्हा आपण तव्यावर टाकायच्या आधी जेव्हा आपण भाकरीला मोठे म्हणजे भाकर जेव्हा आपण मोठी करतो तर बेलण्यानी वगैरे करायची नाही, बेलण्यानीसुद्धा होतं, पण त्याच्यासाठी भाकरीचं पीठ खूप चिकट असायला हवं. तर आता मी करत आहे ते म्हणजे कोरपाटावरच घेऊन आहे तो गोळा आणि हातावरच्या करत नाही, कोरपाटावरच्या करत आहे. तर हे बघा या प्रकारे मी छान भाकर केलेली आहे. छान थोडंसं कोरपाटमध्ये पीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर ती भाकर अशी गोल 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 हाताच्या ज्या 4 बोटं असतात आपले, अंगठा सोडून जे 4 बोटं असतात, 4 बोटांनी अशी छान छान इकडून तिकडून इकडून तिकडून सगळीकडून दाबत जायची. ती भाकरी आपोआपच मोठी होते आणि कुठूनही तुटत नाही. एक हात त्याच्या कडेला लावून ठेवायचा, दुसऱ्या हाताने भाकरी थापायची. तर अतिशय गोल आणि छान भाकरी होतात. आणि जर गरम पाण्याने केलं तर ते आणखी तुटत नाहीत. हे बघा या जो क्रॅक दिसत आहे त्या थोड्या थंड पाण्यामुळे आहेत, हेच गरम पाणी घेतलं तर काही होणार नाही. तर याप्रमाणे बघा इकडे भाकरी शिजत आहे, त्याचबरोबर मी इकडे एक आणखी भाकरीचं पीठ आहे, अशा मी 2-3 भाकरी बनवून घेईल. तर हे बघा 2-3 भाकरीच आणि त्याचबरोबर ही भाजी आणि वरण आणि कण्या.
तर चला आज झालेला आहे आता स्वयंपाक आणि स्वयंपाकामध्ये आज खूप टेस्टी स्वयंपाक झालेला आहे.
तर त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर
एक तर रानभाजी, दुसरं म्हणजे भाकर, कण्या आणि साधं वरण. तर आज आता मस्तपैकी जेवण करते आणि त्याचबरोबर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडेल लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. आणि मी करते व्हिडिओला एंड. तर बाय.